नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे यांना कोल्हापूर परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडून सन्मानित. शिराळा पोलीस ठाणे हद्दीत एका ट्रॅव्हलर बॅगेत एक अनोळखी मानवी मृतदेहाचा सापळा कुजलेल्या अवस्थेत मिळून आल्याने शिराळा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अकरा ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडसंहिता कलम तीनशे दोन, दोनशे एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. कोणताही पुरावा उपलब्ध नसताना सदरचा गुंतागुंतीचा गुन्हा व घटनास्थळी मिळून आलेले फक्त ट्रॅव्हलर बॅगेवरून तसेच मैताचे स्केच बनवून मैताच्या नातेवाईकांचा शोध घेऊन दहा दिवसात गुन्हा उघडकीस आणला. या कामगिरीबद्दल कोल्हापूर परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र हनुमंत गावडे यांचे व त्यांच्या टीमला सन्मानित केलं. याचे औचित्य साधत कासेगाव पोलीस ठाणे येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे यांचा सत्कार कासेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते उमेश कांबळे, पवन कांबळे, चेतन मदने, अभिजित मानतेश वाघमारे, अमोल माने, जयंत माने, विकास कांबळे, विलास भंडारे, किरण माने, अतुल माने.